नमस्कार मंडळी, हार्मोनियम नोटेशनच्या ह्या आपल्या मालिकेमध्ये तुम्हा सगळ्यांचं हार्दिक स्वागत. आजचं जे गाणं आहे ते पण अतिशय सोपं, अतिशय सहज वाजवता येईल असं भक्तिगीत आहे. संत tukaram maharaj यांचा अभंग आहे, ओंकार प्रधान रूप गणेशाचे. मूळ भूप रागातलं असलेलं गाणं हे आहे, त्याच्यामुळे शुद्ध स्वर याच्यामध्ये लागतात, त्याच्यामुळे तुम्हाला वाजवायला आणि पूर्ण अभंगाचं नोटेशन पूर्णपणे बोर्डवरती आहे, ते तुम्हाला सहज लिहून घेता येईल आणि वाजवताही येईल. क्विकली आपण याचं नोटेशन बघूया आणि याचं आपण कीबोर्डवरती वाजवून बघूया आणि आनंद घेऊया. आता तुमच्यासमोर जे दिसतंय ते पूर्ण अभंगाचं नोटेशन आहे, स्टार्ट टू एंड. काही कुठे तुम्ही पूर्ण बघा, पूर्ण बोर्डवर तुम्ही बघा, कुठेही तुम्हाला पटकन कोणते स्वर घ्यायचे असं नाही, किंवा एकाच अक्षराला किंवा एका शब्दाला भरपूर सारे स्वर आले असंही नाही आहे. अतिशय सुंदर आणि खूप मनाला समाधान देणारं असं हे भक्तिगीत, हा अभंग tukaram महाराजांचा सगळ्यांना आवडणारा आणि सकाळी तुम्हाला वाजवावा असा वाटला पेटीवरती सहज तुम्हाला वाजवता येईल असं याचं नोटेशन आहे. आता अभंग कसा आहे? ओंकार प्रधान रूप गणेशाचे, हे तिन्ही देवांचे जन्मस्थान. ध्रुवपद, पहिल्या दोन ओळी ध्रुवपदाच्या, ओंकार प्रधान रूप गणेशाचे. नोटेशन. आता भूप राग म्हटला की कोणते सहा स्वर लक्षात ठेवायचे? सा रे ग प ध सा सा ध प ग रे सा. बस, सा रे ग प ध सा सा ध प ग रे सा. आता याच्यामध्ये, या गाण्यामध्ये नी आणि म, तेही शुद्धच बरं का, कोमल एकही स्वर नाही. नी आणि म यांचा अगदी हलका प्रयोग या गाण्यामध्ये, या भक्तिगीतामध्ये केलेला आहे. ओंकार सा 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 प्रधान ध ध प ग रूप गणेशाचे, ग ध प ग रे सा सा. रूप याचं नोटेशन गप धप पण घेता येतं, पण मी वाजवायला जरा सोपं राहावं, एकदम म्हणजे बेसिक ज्यांना वाजवायचं आहे त्यांनाही जमावं म्हणून तसं नोटेशन रूप या शब्दाचं मी ग ध प असं ठेवलेलं आहे. सा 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 ध ध प ग ग ध प ग रे सा सा, हे तिन्ही देवांचे. दुसरी ओळ, सा नी प ध रे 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 जन्मस्थान.
ग ध प ग रे ग म. इथे म आलाय, म्हणजे पहिल्या दोन ओळींमध्ये म चा वापर हा फक्त जन्मस्थान याच्या न या अक्षरासाठी झालेला आहे. पुन्हा एकदा नोटेशन बघा. सा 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 ध ध प ग ग ध प ग रे सा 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 नि प ध रे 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 ग ध प ग रे ग म. ध्रुवपद लक्षात आलं? पहिल्या दोन ओळी व्यवस्थित लक्षात आलं? नोटेशन <clears throat> कधी कधी मोबाईल व्ह्यूमधून दिसत नसेल, शक्य असल्यास तुम्ही लॅपटॉप किंवा टीव्हीवरती प्रोजेक्ट केलं तर तुम्हाला हे खूपच मोठं आणि चांगलं सुस्पष्ट दिसेल. त्यातल्या त्यात हे झूम करण्याचा माझा प्रयत्न असतोच. आता पहिलं कडवं. अकार तो ब्रह्मा उकार तो विष्णू अकार तो ब्रह्मा. व्हेरिएशन आहे पण अगदी एका स्वराचं व्हेरिएशन आहे. सो मी इथे नॉर्मल नोटेशनच लिहिलंय, व्हेरिएशन आपण कीबोर्डवरती बघण्याचा प्रयत्न करू. अकार तो ब्रह्मा ग प ध प त ध उकार तो विष्णू प प ध सा प प मकार महेश जाणीयेला धरे सारे ध सा प ग ग प ध प रे ग रे सा. नोटेशनमध्ये म्हणजे पहिलं कडवं बघा, पहिल्या कडव्यामध्ये सुद्धा ग, तुम्ही जर स्वर नोटीस केले ग प ध सा आणि रे, म्हणजे रे ग प ध सा, रे ग प ध सा, एवढेच स्वर लागतात, पाचच स्वर, रे ग प ध सा, या पाच स्वरांवरच पूर्ण कडवं आहे. पहिलं कडवं लक्षात आलं नोटेशन. आधी आपण कडवी बघून घेऊया, त्याच्यानंतर नोटेशन आपण पूर्ण कीबोर्डवर बघू. का? कारण खूप सिंपल आहे. कठीण असतं तर मी प्रत्येक ओळ इथे बघितल्यानंतर कीबोर्डवर दाखवली असती तुम्हाला, पण नोटेशन तुम्ही नुसतं वाचलं तरी तुम्हाला ते सोपं वाटेल, नुसतं रीड केलं तरी तुम्हाला इझी वाटेल, कारण स्वर कमी आहेत. जेवढे शब्द आहेत साधारणतः जेवढी अक्षरं आहेत त्या अनुषंगानेच स्वर या चालीमध्ये बसवलेले आहेत. इतकी सुंदर, इतकी सहज चाल या अभंगाला लावलेली आहे. पहिलं कडवं आणि तिसरं कडवं, म्हणजे तिकडे त्या बाजूला जे तिसरं कडवं लिहिलं आहे, नोटेशन पहिल्या कडव्याचं चेक करा, म्हणजे अकार तो ब्रह्मा याचं या तिसऱ्या आणि चौथ्या ओळीचं नोटेशन चेक करा, आणि तिकडे तुका म्हणे त्या बाजूला जे आहे त्याचं नोटेशन चेक करा, तुमच्या लक्षात येईल सेमच आहे. तुका म्हणे ऐसी आकार तो ब्रह्मा. तर पहिल्या आणि तिसऱ्या कडव्याचं नोटेशन सेम आहे, तरी पण मी लिहिलंय तिकडे, पण तुम्ही जर कम्पेअर केलं तर तुमच्या असं लक्षात येईल की नोटेशन दोन्ही कडव्यांची, पहिलं आणि तिसरं यांचं नोटेशन एक्झॅक्टली सेम आहे.
तर आपण दुसरं कडवं आहे हे बघितलं की आपण कीबोर्डकडे जाऊया. आता दुसरं कडवं हे वरच्या सावरून चालू होतं, ज्याचे मी अनुस्वार दिलेला आहे. इथे सावरती अनुस्वार दिलेला आहे, वरच्या सावरून चालू होतं. ऐसे तिन्ही देव जेथुनी उत्पन्न, सानिध प ग म ग प ध सा ध सा सा सा. जेवढी अक्षर म्हणतोय साधारणतः स्वरही एखाद दुसराच फक्त जास्त आहे, अन्यथा स्वरही तेवढेच आहेत. तो हा गजानन, तो हा गजानन माय बाप, धरे सारे ध सा प ग प ध प रे ग रे सा. आता इथे गजानन नंतर मी प वरून ग वरती आलोय, ते एवढ्यासाठीच की कनेक्टिंग माय बाप किंवा वरती सुद्धा महेश नंतर जाणीयेला इथे मी प वर न थांबता ग वरती थांबलोय. त्याचं कारण एवढंच आहे, आपल्याला पुढे कनेक्टिंग घेताना ते बरं पडतं, तेवढ्यासाठीच. तर नोटेशन मला जास्त एक्सप्लेन करण्याची गरज वाटत नाही, कारण सेल्फ एक्सप्लेनेटरीज नोटेशन आहे. जसे अक्षर आहेत त्या पद्धतीने स्वर आहेत. भूप राग हा बेस आहे, सो सारे ग प ध सा यांचा जोर जास्त आहे. म आणि नी ह्यांचा वापर अल्प प्रमाणात आहे. एखाद दोन ठिकाणी म आणि नीचा प्रयोग झालेला आहे. नोटेशन व्यवस्थित तुम्ही पॉज करा, लिहून घ्या. आणि आता हे पूर्ण गाणं, हे पूर्ण अभंग हा आपण आता कीबोर्डवर बघूया. ओके, चला आता आपण कीबोर्डवरती असं नोटेशन बघूया. शक्यतो मी काळी एक ठेवतो, कारण काळी चारवरून कसं तुम्हाला घेता येईल हे सुद्धा मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. आपला आधीचा जो व्हिडिओ आहे अखेरचा हा तुला दंडवत, याच्यामध्ये मी दोन स्केलमधून तुम्हाला वाजवून दाखवले ते. तुम्ही कोणत्याही स्केलमध्ये प्रॅक्टिस करू शकता, स्वर तेच राहतात. आता सुरुवात कशी आहे, आपले स्वर कोणते? भूपचे सा रे ग प ध सा सा ध प ग रे सा. सो जो मूळ फोकस आहे तो या सहा स्वरांवर राहणार आहे. 1 2 3 4 5 6. तो वाजवताना तुमचं लक्ष या स्वरांवरच राहील. याच्यामध्ये या भक्तिगीतामध्ये हा म काळी एकचा आणि हा नी शुद्ध, दोन्हीही शुद्ध, कोणी तीव्र कोमल कोणी नाही, सगळे येणारे जाणारे सगळे स्वर शुद्ध. या दोन स्वरांचा वापर हलका आपण केलेला आहे या भक्तिगीतामध्ये. बाकी नोटेशन कसं वाजतं बघा.
ओंकार प्रधान रूप गणेशाचे. एका बोटाने मी शक्यतो दाखवतो पूर्ण. ओंकार सा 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 ध ध प ग ग ध प ग रे सा सा. हे तिन्ही देवांचे सा नि प ध रे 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 जन्म ग ध प ग रे जन्म स्थान. हे तिन्ही देवांचे जन्मस्थान. पुन्हा एकदा बघा. ओंकार प्रधान रूप गणेशाचे, हे तिन्ही देवांचे जन्मस्थान. म वरती येऊन आपलं ध्रुवपद थांबतं. क्लिअर आहे? एकदम सिम्पल. पॉज करून बघा, स्लो करून बघा व्हिडिओ, जेवढा वेळा हवा तेवढा वेळा बघा. बट तुमच्या लक्षात येईल नोटेशन या स्वरांमध्येच फिरते. सा रे ग प ध सा. म चा प्रयोग फक्त एकदा झालाय. आता कडवं, कडवं इकडनं चालू होतं. ग अकार तो ब्रह्मा ग प ध प ध ध उकार तो विष्णू. पुन्हा हे ओळ घेताना ग वर येऊ शकतो आपण. अगदी स्लाइड चेंज येतो कसा बघा. ग प ध प ध ध प प ध स प प ध प ग. पुन्हा आकार येतो. ग प ध प ध ध प प ध स प प. मागे परत येणं is not that important. ते तुम्ही दुसऱ्यांदा घेताना पुन्हा ते घेऊ शकता, म्हणून मी ते नोटेशनमध्ये लिहिलं नाही. पुन्हा एकदा बघा. ग प ध प ध ध प प ध स प प. पुढची ओळ. मकार महेश जाणीयेला. हळू बघा. मकार महेश जाणीयेला.
ला. जाणी येलाला तुम्ही प वरून रेवर येऊ शकता किंवा प ग रे पण येऊ शकता. खूप घाई स्वरांची झाली तर ग ला आपण अव्हॉइड करू शकतो, जसं मी नोटेशनमध्ये ग ला अव्हॉइड केलेलं आहे जाणी येला या शब्दामध्ये. बघा कसं, मकार धरे सा म मकार महेश रे ध सा प ग जा. जा या एका अक्षरावर तीन स्वर, जा ग प ध जा णी ये ला. पहिलं कडवं आता मी वाजवून दाखवतो. आता हे जसं पहिलं कडवं तसंच तिसरं आहे. तुका म्हणे ऐसी आहे वेदवाणी, तुका म्हणे ऐसी आहे वेदवाणी, पहावी पुराणे व्यासांची. पहिलं आणि तिसऱ्या कडव्याचं नोटेशन एकदम सेम, शब्द दुसरे टाका, नोटेशन पहिल्या आणि तिसऱ्या कडव्याचं सेम, पहिल्या कडव्याला येतेच तिसऱ्याला येतेच. आता जे दुसरं कडवं आहे, दुसरं कडवं ते सुरू होतं वरच्या सावरून, हा सा, वरचा सा, आणि या कडव्यामध्ये नीचा प्रयोग आहे. तर तुम्हाला म आणि नीचा प्रयोग कुठे दिसेल? मचा प्रयोग ध्रुवपदात आहे, फक्त शेवटच्या अक्षराला, आणि नीचा प्रयोग जो येतो दुसऱ्या कडव्यातल्या पहिल्या शब्दाला झालेला आहे. ऐसे तिन्ही देव, बघा, सा नि ध प ग म, ऐसे तिन्ही देव जेथु नी उत्पन्न. काय स्वर आहे? सा नि ध प ग म ग प ध सा ध सा सा सा, तो हा गजानन माय बाप. दुसऱ्या कडव्यातही फक्त पहिली ओळ वेगळी आहे. अन्यथा तुम्ही मकार महेश जाणीयेला, तोहा गजानन मायबाप आणि पहावी पुराणे व्यासाची या प्रत्येक कडव्याचे दुसरी ओळीचं नोटेशन बघा, तुम्हाला सेम दिसेल. सो अनेक ठिकाणी नोटेशन सेम आहे, फक्त दुसऱ्या कडव्यामध्ये जी पहिली ओळ आहे त्याचं नोटेशन थोडं वेगळं आहे. तोहा गजानन मायबाप ह्याचं एक्झॅक्ट नोटेशन मकार महेश जाणी याला सारखंच वाजलं की, आणि पहावी पुराणे व्यासांची यासारखंही सेमच आहे. सो बदल कुठे झाला? इथे. ऐसे तिन्ही देव जेथुनी उत्पन्न तोहा गजा, हे सेमच आहे. तोहा गजानन माय बाप ओंकार प्रधान. असं हे समजून घेण्यासाठी, वाजवण्यासाठी अतिशय सोपं असलेलं हे भक्तिगीत, हा अभंग आहे. म्हणजे नवीन शिकणाऱ्यांसाठी तर ह्या अभंगाने सुरुवात करायला काहीही हरकत नाही. तर ह्याचं नोटेशन आपण बघितलं. वेळ मिळेल तेव्हा जरूर वाजवून बघा आणि याचा आनंद घ्या. एकदा मी तुम्हाला पुन्हा पूर्ण अभंग वाजवून दाखवतो एका मिनिटामध्ये, आणि मग आपण थांबूया. तर अशा पद्धतीने अतिशय छान आणि तितकंच मनाला आनंद देणारं हे अभंग, हा अभंग भक्तिगीत आपण बघितलं. भेटूया पुढच्या वेळेला असंच छान एखाद्या गीताचं नोटेशन घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.